नमस्कार मी पंजाब सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत असा पाऊस पडणार आहे आणि मी आहे आमच्या शिरू धरणावर आहे आणि या ठिकाणावर सर्व शेतकऱ्याला अन्न देणार आहे हे आहे दुधना धरण आमच्या शेरू तालुक्यातलं दुधना धरण आहे आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आनंद देणार आहे की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात पण राज्यात सांगायचं झालं तर सर्व सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती घेणार आहे वरून राजा रजेवदा आणणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एक दू एक जून दोन जून तीन जूनला वरून राजा विश्रांती घेणारे रजेवर जाणारे म्हणून हा दर लक्ष देता माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाडल्याच्या तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटकून घ्या कारण की त्यावेळेस उगाड पडणार आहे नंतर परत परत, परत पाच सात जूनच्या नंतर थोडं तुळत तुरळत कुठेतरी पाऊस चालू राहील पण राज्यात मात्र एक जून एक दोन जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे चांगलं हवामान कोर्डं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात मात्र आता सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस मे ला म्हणत ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष येतात राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल